महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी 21 नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित असल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी 21 नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचं विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होते. येत्या 26 जानेवारीला या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यताही आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा नेमका इतिहास आहे तरी काय, नेमके नवीन कोणकोणते जिल्हे अस्तित्वात येऊ शकतात आणि नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे काय असतील, तेच अगदी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आपल्या महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. त्यावेळी राज्यात फक्त 26 जिल्हे होते. यामध्ये ठाणे, कुलाबा म्हणजेच आताच रायगड, रत्नागिरी, बृहन्मुंबई, नाशिक, धुळे, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, बीड, परभणी, उस्मानाबाद, नांदेड, बुलढाणा, अहमदनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, जळगाव, भंडारा, चांदा म्हणजेच आताचं चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश होता. नंतरच्या काळात राज्यातील लोकसंख्या वाढत गेली. वाढत्या लोकसंख्येमुळे प्रशासनाच्या गरजा सुद्धा वाढत गेल्या आणि त्यातूनच नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. यामध्ये रत्नागिरीचं विभाजन झालं आणि सिंधुदुर्ग हा नवा जिल्हा तयार झाला. छत्रपती संभाजीनगरचं विभाजन होऊन जालना हा जिल्हा तयार झाला. धाराशिवमधून नवा लातूर जिल्हा तयार झाला, तर चंद्रपूरचं विभाजन होऊन नवा गडचिरोली जिल्हा अस्तित्वात आला. बृहन्मुंबई जिल्ह्यातून विभाजन होऊन नवा मुंबई उपनगर हा जिल्हा तयार झाला, तर अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन नवा वाशिम जिल्हा तयार झाला. धुळ्यातून आदिवासी बहुल नंदुरबार तर परभणी जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन हिंगोली जिल्हा अस्तित्वात आला. विदर्भातील भंडारा या जिल्ह्याचं विभाजन होऊन नवा गोंदिया जिल्हा तयार झाला, तर ठाणे जिल्ह्याचं नुकतंच विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा अस्तित्वात आला. अशा प्रकारे 10 नवीन जिल्हे मागच्या 20 वर्षात तयार झाले. त्यानंतर आता बदलत्या काळात नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीची गरज आणखीन वाढली आहे. वास्तविक महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील एका शेवटच्या टोकावरील गावातील नागरिकांना जर जिल्हा मुख्यालयाला भेट द्यायची असेल तर त्याला संपूर्ण दिवस खर्च करावा लागतो. यामुळे नागरिकांची हेळसांड होते. जिल्ह्याची कामं करण्यासाठी नागरिकांना तब्बल 1 ते 2 दिवस खर्च करावा लागतो. अशा परिस्थितीत खेड्यापाड्यातील नागरिकांना देखील जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी सुलभ व्हावी या पार्श्वभूमीवर राज्यात एकूण 21 नवीन जिल्हे तयार करण्याचं नियोजन सरकारकडून आखण्यात येत आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण हे 2 जिल्हे तयार करण्याचे प्रस्तावित आहेत, तर अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन करून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे 3 जिल्हे नव्याने तयार होतील. ठाणे जिल्ह्याचे आणखी विभाजन करण्याचा प्लॅन असून मीरा भाईंदर आणि कल्याण या 2 जिल्ह्याची निर्मिती करण्याचं प्रस्तावित आहे. ठाणे जिल्ह्यातून तयार झालेल्या पालघर जिल्ह्याचं देखील विभाजन करण्यात येईल. पालघर जिल्ह्याचं विभाजन करून जव्हार हा नवीन जिल्हा होऊ शकतो. पुणे जिल्ह्यातून बारामती हा नवा जिल्हा तयार करण्याचा प्रस्तावित आहे. रायगडमधून महाड जिल्हा तर सांगलीमधून सांगली, सातारा, सोलापूर या तिन्ही जिल्ह्यातील दुष्काळी पट्टा असणाऱ्या भागांचा एक स्वतंत्र असा माणदेश जिल्हा तयार केला जाणार आहे. रत्नागिरीमधून मंडणगड जिल्हा तयार करण्याचं नियोजन आहे, तर बीडमधून आंबेजोगाई जिल्हा तयार असल्याचं बोललं जात आहे.
लातूरमधून उदगीर जिल्हा तयार केला जाणार आहे, तर नांदेडमधून किनवट हा नवीन जिल्हा तयार होईल. जळगाव जिल्ह्याचे विभाजन करून भुसावळ जिल्हा तयार करणं प्रस्तावित आहे, तर बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव हा नवीन जिल्हा तयार होईल. अमरावती जिल्ह्याचं विभाजन होऊन सध्याचा अचलपूर हा नवीन जिल्हा तयार होऊ शकतो, तर यवतमाळ जिल्ह्याचं विभाजन करून पुसद हा नवीन जिल्हा तयार होऊ शकतो. भंडारा जिल्ह्यातही विभाजन होऊन साकोली म्हणजेच नाना पटोले यांचा नवीन जिल्हा तयार होऊ शकतो. चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन प्रस्तावित असून यामधून चिमूर हा नवीन जिल्हा तयार होऊ शकतो. गडचिरोली देखील या जिल्हा विभाजनाला अपवाद नाहीये. गडचिरोलीतून अहेरी हा नवीन जिल्हा तयार होऊ शकतो. आता आपण पाहूयात नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे नेमके काय होतील ते. तर पहिली गोष्ट म्हणजे प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्यानं प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी बनेल. स्थानिक विकासाला गती मिळेल. गावागावांपर्यंत आणि तळागाळात विकास पोहोचेल. रोजगार, शिक्षण, आरोग्य यामध्ये मोठ्या सुधारणा होण्यास मदत होईल. नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या जलद गतीने सुटतील. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनासाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल. मात्र हे करत असताना काही अडचणी आणि आव्हानं सुद्धा सरकारला पार करावी लागणार आहेत. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणुकीची गरज भासेल. जिल्ह्यांचं मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवलाची आवश्यकता लागेल. याशिवाय प्रशासकीय पुनर्रचना करणं सुद्धा आव्हानात्मक ठरू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतं? नवीन जिल्ह्यांची निर्मिती करणं खरंच गरजेचं आहे का? आम्ही जी यादी दिली त्यात तुमचा जिल्हा आहे का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.